नंतर त्या ठिकाणानंतर आओ कोई विपंथे, आओ कोई विधर्मी, देशी विदेशियों को. एका जणानं ऐकलं हे, घरी गेलं आणि घरी गेल्यानंतर त्यानं पावटी घेतली आणि पेलं आणि गेलं तिथं. आणि गेल्यानंतर बसलं. महाराज म्हणाला, का रे जास्तच पेला? तुम्हीच तर म्हटलं देशी विदेशी हो. देशी चालते आणि विदेशी चालते. बह्याड बेलण्या ते नाही. वंदनीय महाराज म्हणायला लागला, या देशातले या, विदेशातले या. म्हणून वंदनीय महाराजांच्या पुण्यतिथीला विदेशातले लोक सुद्धा येतात. त्याले मराठी समजत नाही बरं का, हिंदी समजत नाही, ते इंग्लिश बोलते आणि मराठी भाषेत एक ट्रान्सलेशन करते, आहे का नाही? बघा, हा, हे फक्त या विश्वामध्ये एकाच ठिकाणी पाहायला भेटेल. कुठे? फक्त मोझरीला. ठरा.